इंडिया बुक ऑफ रेकॉर्डने घेतली रेयांश खामकरच्या पराक्रमाची दखल. 15 किमीचे सागरी अंतर पार करणारा 6 वर्षीय रेयांश ठरला सर्वात लहान जलतरणपटू. ठाण्यातील स्टारफिश स्पोर्ट्स फाउंडेशनचा 6 वर्षीय जलतरणपटू रेयांश सानिका दीपक खामकर याने विजयदुर्ग येथील अरबी समुद्रात मालपे जेट्टी ते वाघोटन जेट्टी हे 15 किलोमीटरचे आव्हानात्मक सागरी अंतर 3 तासात पोहून पार केले आहे. 15 किमीचे अंतर पार करणारा रेयांश खामकर हा सर्वात लहान जलतरणपटू ठरला असून त्याची दखल इंडिया बुक रेकॉर्डने घेतली आहे. याबद्दल त्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. सांस्कृतिक कार्य तसेच माहिती तंत्रज्ञान मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार, ठाणे जिल्हा हौशी जलतरण संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट निरंजन डावखरे, महाराष्ट्र राज्य हौशी जलतरण संघटनेचे उपाध्यक्ष श्री राजेश मोरे यांनी देखील रेयांशचे अभिनंदन करून त्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. रेयांश खामकर हा स्टारफिश स्पोर्ट्स फाउंडेशनच्या माध्यमातून जलतरणाचे धडे प्रशिक्षक कैलास आखाडे यांच्याकडून घेत असून तो ठाणे महानगरपालिकेच्या कैलास मारोतराव शिंदे तरण तलाव येथे दररोज सराव करीत आहे. रेयांश हा ठाण्यातील नौपाडा येथील सरस्वती इंग्रजी माध्यमच्या शाळेत शिकत असून त्याच्या या विक्रमाबद्दल त्यांचे शाळेनेही कौतुक केले आहे. गेल्या वर्षभरात विविध स्पर्धांमध्ये रेयांशने 13 पदके प्राप्त केली असून यात 5 सुवर्ण, 5 रौप्य व 3 कांस्य पदकांचा समावेश आहे. विजयदुर्ग येथील सागरी जलतरण ही रेयांशची पहिलीच सागरी जलतरण स्पर्धा होती. या स्पर्धेत सहभागी होणारा हा लहान जलतरणपटू असल्याने सर्वांचीच उत्सुकता शिगेला पोहोचली होती. परंतु हे अंतर अवघ्या 3 तासात पार करून रेयांशने एक विक्रम केला. त्याने केलेल्या या कामगिरीची दखल इंडिया बुक ऑफ रेकॉर्डने घेतली असून रेयांशला देऊन त्याचा सन्मान केला आहे. सन 2024मध्ये रेयांश खामकर हा सतत विविध स्पर्धांमध्ये सातत्याने सहभाग घेत होता. 2 जून 2024 रोजी ठाणे येथे झालेल्या राज्यस्तरीय जलतरण स्पर्धेत 25 मीटर बटरफ्लाय विथ फिन्स स्पर्धेत त्याने सुवर्णपदक तर 50 मीटर फ्रीस्टाईल विथ फिन्समध्ये कांस्यपदक प्राप्त केले. 6 जुलै 2024 रोजी कोल्हापूर येथे झालेल्या महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा या त्रिराज्यस्तरीय जलतरण स्पर्धेत त्याने 50 मीटर बॅकस्ट्रोकमध्ये सुवर्णपदक प्राप्त केले. 17 ते 18 ऑगस्ट 2024 रोजी बँकॉक, थायलंड येथे झालेल्या आशियाई ओपन स्कूल स्विमिंग चॅम्पियनशिपमध्ये रेयांशने उत्कृष्ट कामगिरी केली आहे. तो महाराष्ट्र ॲक्वाटिक असोसिएशनने निवडलेल्या 15 जलतरणपटूंपैकी एक होता, ज्याने आंतरराष्ट्रीय जलतरण स्पर्धेत भारताचे प्रतिनिधित्व केले होते. 6 वर्षाखालील मुलांच्या गटात 25 मीटर फ्री स्टाईल किकबोर्डमध्ये रौप्यपदक, 25 मीटर फ्री स्टाईलमध्ये कांस्यपदक, 50 मीटर ब्रेस्टस्ट्रोकमध्ये कांस्यपदक, 200 मीटर फ्री स्टाईल रिलेमध्ये रौप्यपदक त्याने प्राप्त केले. 15 सप्टेंबर 2024 रोजी अंडरवॉटर स्पोर्ट्स असोसिएशन ऑफ महाराष्ट्रद्वारा आयोजित केलेल्या चौथ्या महाराष्ट्र राज्य फिन स्विमिंग स्पर्धेत रेयांशने 50 मीटर मोनोफिन सरफेस स्विमिंगमध्ये सुवर्णपदक, 100 मीटर बायफिन मिश्र रिलेमध्ये सुवर्णपदक, 50 मीटर बायफिन स्विमिंगमध्ये रौप्यपदक पटकावले. सदरची स्पर्धा ही 8 वर्ष व त्यावरील वयोगटासाठी होती, परंतु रेयांशने आंतरराष्ट्रीय जलतरण स्पर्धेत केलेली कामगिरी लक्षात घेऊन 9 वर्ष या वरिष्ठ वयोगटात सहभागी होण्यासाठी त्याला विशेष प्रवेश देण्यात आला होता, ज्यामध्ये त्याने 9 वर्षाखालील जलतरणपटूंशी स्पर्धा केली. 9 ऑक्टोबर 2024 रोजी विबग्योर हायस्कूल, खारघर येथे झालेल्या 16व्या व्हिवा इंटरस्कूल जलतरण स्पर्धेत रेयांशने 20 मीटर बटरफ्लायमध्ये सुवर्णपदक आणि 20 मीटर बॅकस्ट्रोकमध्ये रौप्यपदक प्राप्त केले आहे. सर्वात लहान रेयांश खामकर या ठाणेकर जलतरणपटूचे सर्वत्र कौतुक होत असून ठाणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, उपायुक्त मीनल पालांडे, तरणतलाव व्यवस्थापक रीमा देवरुखकर, उपव्यवस्थापक रवी काळे यांनी देखील त्याचे कौतुक करून त्याला शुभेच्छा दिल्या आहेत.